श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज भक्तांचे पाप जळतात, पण त्यांची प्रक्रिया अदृश्य असते. स्वामी कधी शिक्षेसारखं काही करत नाही. ते प्रेमाने, कृपेने आणि सूक्ष्म ऊर्जेने भक्ताला शुद्ध करतात. तर पहिली प्रक्रिया, मनातील अशांतता कमी होते. जो माणूस पापांच्या भावामुळे अस्थिर असतो तो स्वामींच्या नावाने शांत होतो. दुसरे, चुकीच्या विचारांची जळजळ नष्ट होते. स्वामी भक्ताला योग्य मार्गावर वळवतात. तिसरी प्रक्रिया, भक्ताला सतत चांगल्या कामांची ओढ निर्माण होते. हे स्वामींचं अदृश्य मार्गदर्शन असतं. चौथं, जीवनात येणाऱ्या अडचणी हळूहळू दूर होतात, कारण पापांची छाया असते ती कमी होते. आणि पाचवं, जप नामस्मरण करताना आतून ऊर्जा मिळते. ही ऊर्जा पापांचे परिणाम जाळते. स्वामींच्या कृपेशिवाय पापकर्म नष्ट होत नाहीत. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्वामींचं नाव घेत असता तेव्हा ते तुमच्या जीवनातून अंधार हळूहळू बाहेर काढत असतात. ही प्रक्रिया दिसत नाही, पण परिणाम नक्की जाणवतात. श्री स्वामी समर्थ.